आम्ही प्रत्येक वेळी सांगितलेलं आहे की धनगर समाजाला ST मध्ये आरक्षण देण्याच्या संदर्भात महायुतीचा त्याला पाठिंबा आहे. कुठल्याही परिस्थितीत राज्य सरकार मराठा आरक्षण हे टिकलं पाहिजे, ते राहिलं पाहिजे, याकरता पूर्ण प्रयत्न करेल. त्यात वारकऱ्यांमध्ये साप सोडून देऊ, त्या ठिकाणी चेंगराचेंगरी होईल अशा प्रकारची अवस्था करू. मी तुम्हाला दाव्यानं सांगतो, पुढच्या 3-4 महिन्यामध्ये आपण ओबीसीचं आरक्षण परत आणू शकतो. नव्हे, मी तर या ठिकाणी सांगतो की खऱ्या अर्थानं आमच्या हाती जर सूत्र दिली तर मी दाव्यानं सांगतो, या ठिकाणी ओबीसीचं या आरक्षणाला राजकीय आरक्षण जर परत आणू शकलो नाही तर राजकारण संन्यास घेईल, राजकारण संन्यास घेईल.
समर्थ के बिना कौन शिवाजी को पूछेगा? अगर कोई आपसे कहे कि who is your icon, who is your favourite hero, बाहर जाने की कोई जरूरत नहीं है, यही महाराष्ट्र में ही आपको मिल जाएंगे. शिवाजी तो पुराने युग की बात है, मैं नए युग की बात बोल रहा हूँ.
मला वाटत नाही की राज्यपालांच्या मनात काही शंका आहे, त्यामुळे राज्यपालांच्या बोलण्याचे वेगवेगळे अर्थ निश्चित त्या ठिकाणी काढण्यात आले आहेत. पोलीस काय त्यांच्या बापाचे आहेत का अध्यक्ष महोदय? पोलीस काय त्यांच्या बापाचे आहेत का अध्यक्ष महोदय? पोलीस काय त्यांच्या बापाचे आहेत का अध्यक्ष महोदय? या 2.5 वर्षाच्या सरकारमध्ये माझ्यावर केसेस टाकण्याच्या, माझ्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्याच्या, मला जेलमध्ये टाकण्याचं टार्गेट देण्यात आलं होतं. आता कसब्यामध्ये आणि चिंचवडमध्ये आम्ही जिंकणार आहोत हे लक्षात आल्यामुळे हा रडीचा डाव चाललेला आहे. संभाजी भिडे आम्हाला गुरुजी वाटतात.
जालन्यामध्ये मराठा आंदोलकांवर पोलिसांचा लाठीचार्ज.
प्रशासन पुन्हा आज त्या ठिकाणी गेलं आणि त्यांना विनंती केली. दुर्दैवाने आज त्या ठिकाणी गेल्यानंतर पोलिसांना घेरून मोठ्या प्रमाणात दगडफेक करण्यात आली.
मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन.